नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गृह विभागाच्या अठरा जानेवारी दोन हजार एकोणीसच्या आदेशानुसार पोलीस भरतीमध्ये यावर्षी आमूलाग्र बदल करण्यात आलेले आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आत्तापर्यंत जी पोलीस भरती प्रक्रिया सुरू व्हायची ती शारीरिक चाचणी परीक्षेने, त्यानंतर लेखी परीक्षा व्हायची आणि अंतिम गुणवत्ता यादी लागायची. यावर्षी मात्र स सर्वात अगोदर लेखी परीक्षा होणार आहे. खरं तर पोलीस भरतीच्या इतिहासामध्ये ही पहिलीच घटना आहे की लेखी परीक्षा सुरुवातीला होते आणि त्यानंतर शारीरिक चाचणी परीक्षा. तसं पाहिलं तर लेखी परीक्षेच्या स्वरूपामध्ये तितकासा बदल केलेला नाही. लेखी परीक्षेसाठी अर्थात पूर्वीप्रमाणे चार विषय आहेत, त्यामध्ये गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी आणि मराठी व्याकरण. जुन्या प्रश्नपत्रिकांचा विचार केला तर एक साधारणपणे प्रत्येक घटकावर पंचवीस प्रश्न विचारले जातात. म्हणजेच गणित, बुद्धिमत्ता यावर साधारणपणे पन्नास प्रश्न, मराठी व्याकरण पंचवीस प्रश्न आणि सामान्य अध्ययन चालू घडामोडी पंचवीस प्रश्न अशी शंभर गुणांची लेखी परीक्षा मागील काही वर्षामध्ये होत आहे. तर या पद्धतीमध्ये तितकासा बदल होणार नाही. पण सगळ्यात महत्त्वाचा बदल झालेला आहे तो म्हणजे शारीरिक चाचणी परीक्षेमध्ये. आत्तापर्यंत शारीरिक चाचणी परीक्षा ही शंभर गुणांची व्हायची, यावर्षी मात्र शारीरिक चाचणी परीक्षा ही पन्नास गुणांची होणार आहे. आणि शारीरिक चाचणी परीक्षेमध्ये पास पात्र ठरण्यासाठी विद्यार्थ्यांना लेखी परीक्षेचा क्रायटेरिया पूर्ण करावा लागणार आहे. जे विद्यार्थी लेखी परीक्षा उत्तीर्ण होतील असेच विद्यार्थी शारीरिक चाचणी परीक्षेला पात्र ठरणार आहेत. आणि त्यामध्येही ज्या ठिकाणी ज्या जिल्ह्याची भरती असेल त्या जिल्ह्यामध्ये असणाऱ्या जागांच्या एकास पाच या प्रमाणात, म्हणजे जर समजा पन्नास जागा आहेत तर पन्नास गुणिले पाच दोनशे पन्नास विद्यार्थी अर्थातच लेखी परीक्षेसाठी पात्र ठरतील. त्यामुळे सॉरी शारीरिक चाचणी परीक्षेसाठी पात्र ठरतील. त्यामुळे विद्यार्थ्यांना लेखी परीक्षेची तयारी अगदी मनापासून करणं गरजेचं आहे. जे विद्यार्थी लेखी परीक्षेमध्ये चांगले गुण मिळवतील तसं पाहिलं तर त्यांनाच खऱ्या अर्थाने नोकरीची संधी मिळू शकते. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुमचा जो आत्तापर्यंतचा अभ्यासाचा कल आहे तो थोडासा बदलावा लागेल, कारण लेखी परीक्षा ही त्या तुलनेने शंभर गुण आहेत आणि शारीरिक चाचणी परीक्षेला पन्नास गुण आहेत. म्हणजे लेखी परीक्षा तुमच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची आहे. आणि शारीरिक चाचणीमधले इव्हेंटसुद्धा कमी झालेले आहेत. म्हणजे पुरुष उमेदवारांसाठी सोळाशे मीटर धावणे तीस गुणांसाठी आहे, शंभर मीटर धावणे दहा गुणांसाठी आहे आणि गोळाफेक दहा गुणांसाठी. तर महिला उमेदवारांसाठी आठशे मीटर धावणे तीस गुणांसाठी, शंभर मीटर धावणे दहा गुणांसाठी आणि गोळाफेक दहा गुणांसाठी अशी पन्नास गुणांची शारीरिक चाचणी परीक्षा होणार आहे. पण शारीरिक चाचणी परीक्षेला पात्र होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा अडथळा तुम्हाला लेखी परीक्षा पात्र करावी लागेल किंवा लेखी परीक्षा तुम्हाला क्रॅक केल्याशिवाय शारीरिक चाचणी परीक्षेला पात्र तुम्ही होणार नाहीत. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, तुमचा आत्ताचा जो अभ्यासाचा अप्रोच आहे तो तुम्हाला नक्कीच बदलावा लागेल. म्हणजे उदाहरणार्थ आता तुम्हाला जास्तीत जास्त तुमचा फोकस हा लेखी परीक्षेवर ठेवावा लागेल. म्हणजे उदाहरणार्थ लेखी परीक्षेचे विषय आहेत गणित, सामान्य अध्ययन, बुद्धिमत्ता किंवा मराठी व्याकरण या विषयांचा अभ्यास अगदी आत्तापासून काळजीपूर्वक व्यवस्थित करायला हवा. कारण साधारणपणे ज्यावेळेला आपण पोलीस भरतीच्या मेरिटचा विचार करतो त्यावेळेला हे मेरिट बऱ्याचदा अगदी नव्वद गुणांच्या आसपास लागतं आणि त्यामुळे नव्वद गुणांच्या आसपास मार्क्स मिळवण्यासाठी तुम्हाला अगदी अंतापासून मनापासून तयारी करावी लागेल. आणि त्यासाठी Omkar Career Academy च्या माध्यमातून स्पेशल बॅचेस आता सुरू होत आहेत.
या बॅचेसमध्ये अगदी गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण हे विषय मी स्वतः म्हणजेच पवार सर तुम्हाला शिकवणार आहेत. खरं तर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना एक विशिष्ट असा आकृतीबंध अभ्यासाचा करावा लागतो. एक वेळ काळजीपूर्वक केलेलं नियोजन आणि योग्य मार्गदर्शन असेल तर स्पर्धा परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना नक्कीच यश मिळतं. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, लेखी परीक्षेच्या तयारीला ताबडतोब लागा आणि यावर्षी पोलीस दलामध्ये सामील होण्याची ही सुवर्णसंधी तुम्ही गमावू नका. धन्यवाद.